नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीला जोड कसा द्यायचा हे पाहणार आहे. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाहीला परफेक्ट जोड कसा द्यायचा हे सविस्तरपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. जास्तीत जास्त आपल्याला मोठ्या साईजमध्ये पहा जोड देण्याची गरज पडते, तर तो परफेक्ट कसा द्यायचा हे पाहूया. तर मेन फॅब्रिकला आपल्याला जोड देण्याची गरज नाही आहे, मेन फॅब्रिक मोठं होतं त्यामुळे पहा मेन फॅब्रिकला जोड नाही. तर इथे पहा अस्तर कमी पडत आहे, तर इथे आपण अस्तरला जोड देऊन घेऊया. तर इथे थोडासा जो कोना आहे पहा इथे आपल्याला कमी पडत आहे, तर तो जॉईन करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी जे अस्तरचे तुकडे शिल्लक राहिलेले होते त्याचा वापर मी इथे जॉईंट करण्यासाठी करणार आहे. तर पहा इथे मी जो पुढचा भाग असतो त्याच्यावरती मार्किंग करून घेतले, जेणेकरून पुढचा आणि पाठीमागचा भाग जो आहे तो एकसारखाच होणार नाही. इथे मी 4 पट्ट्या काढलेल्या आहेत, एका बाजूला 2 आणि दुसऱ्या बाजूला 2 पट्ट्या अशा आपल्याला लागणार आहेत. तर जिथं मी मार्किंग केले तो आपला सरळ भाग आहे, म्हणजे मेन फॅब्रिक हे सरळ आहे आणि आतमध्ये जे आहे ते उलट आहे. तर इथं मी ह्या ज्या पट्ट्या काढल्यात त्या अशा वरून मी आतमध्ये जॉईंट करणार आहे, जेणेकरून तुमचा जो पार्ट आहे तो एकाच बाजूचा होणार नाही. जवळपास 2 ते 2.5 इंचाचं मी या इथे पट्टी काढून घेतली आणि ती या पद्धतीने जोडून घ्यायची. जोडल्यानंतर आता आपल्याला यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची. तर पहा अशी मी पट्टी फोल्ड केली आणि नखाने थोडंसं प्रेस केलं, याने काय होतं फिनिशिंग खूप छान येतं. आता या मेन फॅब्रिकवरती म्हणजे अस्तरला आपण बाहीला जोड देत आहे, तर जोड दिलाय तिथे एकदम कडेकडेला आपण अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर पहा इथे एक जोड देऊन झाला. आता दुसरा जोड कसा द्यायचा, तर पहा हा जो भाग आहे दुसरा तो उलटा आहे, तर ही पट्टी जी आहे ती आतमध्ये अशी घालायची आणि मग वरती फोल्ड करायची. तर इथे मी अशी पट्टी ठेवली आणि शिलाई देऊन घेते. पहा अगदी अर्धा इंच शिलाई मार्जिन आपण घालवून इथे टीप द्यायची आहे. आता लगेचच दाबटीप द्यायची. तर पहा हा जो कपडा आहे तो मी जी पट्टी जोडलेली आहे त्या बाजूला सारली आणि त्यावरती एक दाबटीप दिली. तर पहा इथे दोन्ही पट्ट्या जोडल्या तर अशा एकावरती एक येणार आहेत या पद्धतीने, आणि दोन्ही पट्ट्या आपल्या बरोबर झाल्या. याच पद्धतीने मी दुसऱ्यासुद्धा पट्ट्या जोडून घेते. आता इथे कट करून काढूया आधी आणि दोन्ही बाह्या आपण सेपरेट करूया.
सेपरेट केल्यानंतर पहा मगाशी जसं आपण जोडलेलं होतं त्याच पद्धतीने इथे सुद्धा मी जॉईंट देऊन घेणार आहे. तर पहा हा वरचा सरळ भाग असल्यामुळे एका बाहीचा आपण वरून पट्टी जोडून आतमध्ये फोल्ड करणार आहे. दुसरी बाही जी आहे ती खालच्या साईडला आपण जोड ठेवून आतमध्ये फोल्ड करणार. याने काय होतं, तुमची बाही जी आहे ती एकाच बाजूची होत नाही. आता दुसरी पट्टी जोडून घेऊया. तर इथे ही पट्टी पहा, मी छोट्या छोट्या पट्ट्या म्हणजे आपल्याला जेवढं बाही कमी पडलेली आहे त्याच्या अंदाजाने आपल्याला जॉईंट जे आहेत ते काढायचे आहेत. मला जास्त कमी नव्हतं, मला जवळपास फक्त 1.5 इंचाची पट्टी हवी होती, तेवढंच कमी पडत होतं. त्यामुळे पहा मी त्याच मापाच्या पट्ट्या काढलेल्या आहेत. तुम्हाला जेवढं कमी पडतं, समजा तुम्हाला या इथे जास्त मोठा जोड द्यावा लागत असेल तर त्या मापचा तुम्ही जोड इथे द्यायचा आहे. पण मी जसं आता या पद्धतीने जोडायला सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही जोड द्या, म्हणजे एकदम परफेक्ट असं आपली बाही तयार होते. आता या इथे पहा बाहीचा सेंटर आहे, इथे मी नॉच दिलाय त्यामुळे आपल्याला बरोबर सेंटर समजतो. आता इथे मी जे राहिलेलं होतं शिल्लक कपडा, बाहीची रुंदी ठरवून, बाहीची रुंदी पहा या पद्धतीने मी बाही जी आहे ती ठेवली आणि या प्रकारे मी आकार देऊन आहे अशी बाही कटिंग करून काढलेली आहे. आता हे अस्तर तयार झालं आपलं. आता हे मेन फॅब्रिक आहे, तर मेन फॅब्रिकसुद्धा आपण सरळ भागावरती आहे, म्हणजे मेन फॅब्रिक हे सरळ आहे. तर यावरती आपल्याला अस्तरची बाही ठेवायची आहे. तर जोडताना बाही आपल्याला काय करायचं आहे, सरळ फॅब्रिक ठेवायचं आहे. मेन फॅब्रिक जे असतं ते सरळ ठेवायचं म्हणजे नीट, आणि उलटा भाग आतमध्ये. आता यावरती मी अस्तरची बाही ठेवली. आता दोन्ही बाह्या एकाच साईडच्या होऊ नये म्हणून कसं करायचं पहा, एक बाही उचलून पहा आपल्याला ठेवायची आहे आणि मग पहा यातली मी एक बाही उचलून ठेवली आणि त्यावरती आपण हे सर्व उचलून ठेवायचं. यामुळे काय होतं की बाही जी आहे ती तुमची एकाच बाजूची तयार होत नाही, बरोबर परफेक्ट अशा आपल्या दोन बाह्या तयार होतात. तर पहा मेन फॅब्रिकचा हा भाग जो आहे तो उलटा भाग आहे, त्यामुळे पहा सरळ भागावरती आपल्याला अस्तरची बाही ठेवून आतमध्ये फोल्ड करायची आहे. तर या पद्धतीने केल्यामुळे काय होतं, तुमचं मेन फॅब्रिकसुद्धा उलटं होत नाही आणि बाहीसुद्धा एकाच बाजूची तयार होत नाही. आता इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडून आपल्याला शिलाई द्यायची आहे. आता इथे लक्षात घ्यायचं, हे बाहीचे काट आहेत, मेन फॅब्रिकला बाहीचे काट जे आहेत त्याच्याबरोबर अगदी काठोकाठ आपल्याला शिलाई घ्यायची आहे. तर इथे मी बरोबर पहा अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून इथे जोडून घेणार आहे.
अगदी कडेकडेने शिलाई घ्यायची, म्हणजे आपला बाहीचा काठ जो आहे तो एकदम परफेक्ट बसेल. तर इथे आपलं पहा या पद्धतीने शिलाई देऊन झालेली आहे. आता अस्तरची बाही जी आहे ती पहा कशी फोल्ड करायची. इथं पहा हे जे शिवलेलं आपलं मार्जिन आहे अर्धा इंच, ते काय करायचं आहे आपल्याला त्याच बाजूला, म्हणजे आत्ता जसं आहे तसंच त्याच बाजूला ठेवायचं आहे. इथे मेन फॅब्रिकचा जो कपडा थोडाफार एक्स्ट्रा होता तो मी कट करून काढलेला आहे. आता ही बाही अशी फोल्ड करूया आपण आणि यावरती एक दाबटीप द्यायची. आता तुम्हाला या इथे अस्तरची बाहीच्या मधून दिसतच असेल की आपलं जे शिलाई मार्जिन आहे ते अस्तरच्या बाजूला आहे आणि त्यावरतीच आपल्याला दाबटीप द्यायची आहे. याने काय होतं, फिनिशिंग खूप सुंदर असं येतं. एकदम कडेला अशी मी टीप दिली, पहा इथे दिसतच असेल. आता ही बाही या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आणि अस्तर जे आहे ते आतमध्ये घालवायचं. आता इथे कडेला एक टीप देऊन घ्यायची, एकदम कडेकडेला अशी टीप द्यायची. पहा तुम्हाला टीप द्यायची नसेल तर नाही दिली तरीसुद्धा चालेल, परंतु पहा एकदम कडेकडेला दिली तर खूप छान फिनिशिंग दिसतं. आता पहा आपण आता बाही उलटी करून घेऊ आणि सर्व बाजूनी टीप देऊन घ्यायची. आता इथे बाहीचे जोड जे आहेत ते पहा आतमध्ये गेलेलं आहे त्याचं शिलाई मार्जिन. मी जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही जर बाही जोडली तर बाहीचे जे जोड आहेत ते सुद्धा तुमचे जे शिलाई मार्जिन असतं आपलं ते दिसणार नाही. तर पहा इथे एका बाजूला मी मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते हात एकदम असा पसरट ठेवून आपल्याला शिवायचं आहे, म्हणजे मेन फॅब्रिकला फुगा येत नाही. आणि इथे या पद्धतीने मी पहा पूर्ण बाही तयार केलेली आहे. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बाही जी आहे ती तयार करणार आहे. आता हा जो साईडचा राहिलेला कपडा आहे तो आपण कट करून काढूया. तर या ज्या काही मी टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही फॉलो करा. याप्रमाणे फॉलो केल्यानंतर पहा एकदम फिनिशिंगसहित बाही तयार होते आणि कुठेही फुगा घोळ असा येत नाही. आणि अस्तरला जॉईंट दिलेला आहे तिथेसुद्धा पहा कुठेही वेडवाकडं असं दिसत नाही, एकदम फिनिशिंगसहित आपली बाही तयार झाली. तर इथे मी पहा राहिलेला जो शिल्लक कपडा होता तो कट करून काढला आणि जी बाही आहे ती आपली तयार झालेली आहे. तर ही पद्धत वापरा, ही पद्धत वापरा आणि तुम्हीसुद्धा बाहीला जोड द्यायला शिका आणि फिनिशिंगसहित बाही परफेक्ट अशी तयार करायला शिका. तर इथे बाहीचा लुक तुम्ही पाहू शकता, एकदम छान असा आलेला आहे. कुठेही घोळ वगैरे आलेला नाही, कुठेही तुमचा कपडा फुगणार नाही. तर इथे थोडंफार जे एक्स्ट्रा होतं ते सुद्धा मी कट करून काढलं. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा बाही तयार करा. तर इथे मी अगदी सावकाश असं तुम्हाला सर्व टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या टिप्स वापरा आणि मला कमेंटमध्ये बाहीविषयी काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.